राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने शिरपूर शहरात दसऱ्याच्या मंगल मुहूर्तावर 2 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले. शहराच्या इतिहासात नोंद राहील असा हा सोहळा सकाळी 10 वाजता एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणांहून सुरू होऊन संपूर्ण शहराला देशभक्तीच्या रंगात रंगवून गेला. चोपडा जीन व फुले हायस्कूल येथून दोन पथकं शिस्तबद्धरित्या मार्गक्रमण करत निघाली. पाच कंदील येथे दोन्ही पथके एकत्र आल्यावर घोषणांचा गजर, स्वयंसेवकांची एकसंधता आणि नागरिकांचा उत्साह यामुळे शहरात एक आगळेवेगळे दृश्य पाहायला मिळाले. पथसंचलनाने खालचे गावातील बालाजी मंदिर, तारण तरण मंदिर, बौद्धवाडा, पाटीलवाडा, कुंभारटेक, महर्षी वाल्मिक सर्कल, नथ्थूनगर, अंबिकानगर असे प्रमुख मार्ग पार केलेत. शेवटी तालुका क्रीडा संकुलात याचा समारोप झाला. संपूर्ण मार्गावर ठिकठिकाणी नागरिकांनी स्वयंसेवकांवर फुलांची उधळण केली. अनेकांनी घरांच्या गॅलरीतून घोषणांचा गजर करत पथसंचलनाचे स्वागत केले. पथसंचलनापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रार्थना घेण्यात आली. शेकडो स्वयंसेवक पारंपरिक गणवेशात सज्ज होऊन या प्रार्थनेत सहभागी झालेत. शिस्त, एकसंघता व देशभक्तीचा संदेश या प्रार्थनेतून प्रकर्षाने जाणवला. सदर संचलनात शेकडो स्वयंसेवक सहभागी झाले होते. स्वयंसेवकांच्या शिस्तबद्ध चालण्याची पद्धत व एकसमान गणवेशाने नागरिकांना विशेष आकर्षित केले. हा सोहळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शिरपूर शाखेमार्फत आयोजित करण्यात आला होता. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने आयोजित हा कार्यक्रम नागरिकांच्या उपस्थितीमुळे अभूतपूर्व ठरला.